मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरास भिंगार कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना गोपनीय माहिती मिळाली की भिंगार नाल्यावरून पाथर्डीकडे एक इसम विना नंबरची काळ्या रंगाची चोरीची शाईन मोटरसायकल घेऊन जाणार आहे, अशी माहिती प्राप्त झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांनी तात्काळ तपास पथकातील अंमलदारांना संबंधित इसमास ताब्यात घेण्याचे आदेश दिल्याने पथक भिंगार नाल्यावर जाऊन सापळा रचून थांबले असता अहमदनगर शहराच्या दिशेने भिंगारकडे एका मोटरसायकलवर जात असताना एक इसम दिसला. त्याला पथकानं अडवलं. त्याचं नावगाव विचारलं असता त्याने प्रवीण भोसले असं सांगितलं. त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने समाधानकारक उत्तरं दिली नाही. त्यामुळे त्याची अधिक चौकशी केली. त्यावेळी त्याने ती मोटरसायकल पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरल्याची कबुली दिली. तपास पथकाने त्याला ताब्यात घेत पोलीस स्टेशनला आणून त्या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे खात्री केली असता मोटरसायकल चोरीबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आल्याचं समजल्याने पुढील कामी संबंधित आरोपीला मोटरसायकलसह पाथर्डी पोलीस स्टेशनच्या अंमलदारांच्या ताब्यात देण्यात आलं. तर हा सराईत आरोपी असून त्याच्याविरुद्ध सोनई पोलीस स्टेशन आणि नेवासा पोलीस स्टेशन असे 2 गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.